महत्वाचा जो सांगितलं जात होतं की नाट्य दिग्दर्शकाची फसवणूक जी आहे त्या संदर्भात कोर्टाने काही समन्स बजावले होते, काय एकंदर प्रकरण होतं आणि काय सांगाल?
आता ते न्यायालयात आहे ना, त्यामुळे त्याच्यावर काय बोलणं योग्य नाही.
काय
मी तर सन्मान केलाय, आलोय.
हो, काय प्रकरण काय होतं, तुमचं काय म्हणणं आहे काय असं?
आता म्हणणं तर मी लय वेळेस मीडियाच्या बांधवाला सांगितलंय सुद्धा, शंभूराजे महानाट्य दाखवले, नाटकात संबंध आहे परंतु त्या व्यवहाराचा संबंध नाही आहे. कारण ती जे तोटा आलेला होता ना ते तिघानं घेतला होता. आम्ही त्यावेळेस आजही सामान्यच पोरं आहेत, त्यावेळेसच सामान्य होतं, आम्हाला काही एवढं कळत नव्हतं. फक्त म्हणणं होतं की आपण छत्रपतीचा इतिहास दाखवला पाहिजे आणि ते धाडस कोणी करत नव्हतं मराठवाड्यात म्हणा किंवा Maharashtra त, कारण ते महानाट्य खूप मोठं होतं. ते आम्ही दाखवलं, त्यात तोटा आला, मग ते तिघांनी वाटून घेतला. मग मी समजा सामान्य तुमचे दिले, दुसरे आमचे महाराज आहेत म्हणून त्यांनी त्यांचे दिले. मग आता एक जण राहिले, ते मला मी नाटकवाले देतो, मग त्यांचं जरा बरं आहे, म्हणलं तू त्यांचे दे, का करतो मग आता. मग त्यांनी त्याचे दिले का नाही दिले हे मात्र आम्हाला माहीत. हे असं आहे. त्यात मलाच गुतीले देवेंद्र फडणवीसने घेणं नाही देणं नाही.
फडणवीस यांच्या या सगळ्याच्या मागे आहेत असं परत तुम्हाला
मग दुसरीकडे सापडणार मी त्यांना कशातच, आता याच्यातच सापडणार नाही. बरं याच्यात काय त्यांना वाटतं मग बदनामी होईल, छत्रपतीचा इतिहास दाखवला कुठं बदनामी होत असते. त्यात तोटा आला. मी माझा प्रामाणिकपणा होता छत्रपतींचा इतिहास दाखवायचा. आता त्यात माझ्या जागेवर कुणी असला, तुम्ही असो किंवा ही जनता असो, आता तोटा आल्यावर काय करीन, का डोक्यात दगड घालता, आमच्याकडे एक रुपया नाही. आम्ही मान्य करत नाही असं आहे का?
अगदी.
त्या पैशाच संबंध नाही अजिबात कसला. आणि ते बी दिले असले त्याचे हिश्याचे त्यांनी, तर ते मात्र माहीत.
दादा, खरं तर पुण्याच्या दौऱ्यावर आहात आणि काल एकंदरीत विधानसभा, हो अगदी अगदी, बसा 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 बसून बसून
खाली बसू का कस तरी व्हायला थोडंसं
खाली घ्या, येतो बाजूला, खाली बसा.
सलाईन वेळ उभा नाही राहत.
हा त्या आत ठेवतो दादा, त्याच्याकडे द्या. द्या द्या. पुणे दौऱ्यावर आहात, एकंदरीत विधानसभा क्षेत्राचा सगळा आढावा घेतलाय, काही मीटिंग झाल्या, बैठकी झाल्या अशी माहिती मिळते. काल रात्रभर या संदर्भात काही समर्थक तुमचे आले होते, काय नेमक्या मागण्या आहेत आणि काय भूमिका असणार आहे?
काय मागणी तर ओबीसी आरक्षणातून सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राची व्यवसायाच्या आधारावर आरक्षण असल्यामुळे ती मागणी फायनल आहे, त्यात काही बदल असण्याचं कारण नाही, करणार पण नाही. आणि भेटी सुरू आहेत, परंतु सांगणार नाही आत्ताच 29 तारखेपर्यंत, कारण जे येणारे ते बी सांगतात आणि शिकविणारे खूप असतात एखाद्या माणसाला, किंवा माहिती देणारे खूप असतात, त्यामुळे राजकारणात काही गोष्टी सांगायच्या नसतात असं म्हणतात. मग मी बी शिकलो हळूहळू, नको सांगायचे.
पण एकंदरीत पण तुम्ही विधानसभेमध्ये तुमचे उमेदवार उभा करणार या संदर्भातली सगळी रणनीती तयार केली आहे का? 7 तारखेपासून असं ऐकत होतं की उभाच करणार आहात?
नाही, सुरूच आहे. नाही, मी कधीच नाही खोटं बोलत. हे आमच्या बांधव असतेच सगळे तुमचेच आमच्यासोबत, आपण मीडियाला कधीच नाही खोटं बोलत आणि समाजाला एक बोलत नाही. याचा अर्थ दुसऱ्याला बोलतो असं बी नाही, दुसरे आमच्याकडे येतच नाहीत खोटं बोलायला, ते तिकडूनच शेंगा आणतात लांबूनच. परंतु तयारी सुरू आहे, आपण नाही खोटं सांगणार, पण पाडायचेत का उभा करायचे एवढं समाजाला विचारायचं राहिले. नसं तयारी दोन्ही करून ठेवली आम्ही, म्हणजे उभा करायची असले ती बी करून ठेवली आणि समाज जर म्हणला नको पाडूच, मग उभा करायचे पाडा ही 29 ऑगस्टला फायनल आहे.
पाडायला टार्गेट तुमचं मुख्य कोण असणार आहे? मुख्य टार्गेट
29ला सांगू ना, मग आता ते लगेच सावध होते.
शिवजन्मभूमीमध्ये आहात तुम्ही. खरं तर या सगळ्या 228 मिशन जे आहे त्याची सुरुवात इथून होईल हे तरी ठरलंय का?
त्यांनी
नाही, 29 तारखेपर्यंत काहीच नाही बोलणार, कारण खूप दबा धरला आहे आता.
हो,
म्हणजे तरी पुण्यभूमीचं नाव काढलं म्हणून तेवढा शब्द मला काढायलाच लागला.
अगदी.
आम्ही खूप दबा धरला आहे, कारण दबा धरल्याशिवाय शिकार नाही करता येत. त्यामुळं आम्ही पण खूप तयारीला लागलो आणि ते बघतायत. असं नाही की त्यांना माहिती मिळत नाही, त्यांनाही माहिती मिळते. आम्ही प्रचंड तयारी सुरुवात केली. आम्ही सुद्धा वेळेवरती हाल नको व्हायला लोकसभेसारखं, हे नाहीत उमेदवार किंवा आहेत, त्यामुळं आम्ही खूप ताकदीनं कामाला लागलो आहोत. फक्त एवढंच राहिले की समाजाला विचारणं गरजेचं आहे, ती 29 ऑगस्टला विचारून फायनल.
पण तुम्ही 29 निमित्तानं अजून एक अल्टिमेटम देताय, तिथपर्यंत शासनाला अजून एक संधी देताय तुमच्याशी संवाद साधण्याची आणि हा प्रश्न सोडवण्याची.
हो, दोनदा सांगितलंय त्यांना आम्ही प्रत्यक्ष मीडियाच्या बांधवातून ज्या ज्यावेळेस फोन आले त्यावेळेस सुद्धा की आम्हाला राजकारणात नाही जायचं, मलाही नाही जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं, आमचं आहे ते द्या, हे लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील, हे वारंवार सांगितलं आपण त्यांना. याचा अर्थ नाहीच जायचं आम्हाला, पण आता ते जर ढकलीतच असतील तर आम्ही काय करू? बरं, माझ्यासमोर पर्याय बी नाही दुसरा काही, बरं समाजापुढं पर्याय नाही, देणार तुम्ही, देणार नसाल तर तिथं जावंच लागणार आहे. बरं, तेवढी संख्या आहे आमची, त्याच्यामुळे जाऊ शकतो.
200
आणि 12 बलुतेदार, मुस्लिम, दलित बांधव, लिंगायत समाज, हे सगळेच मला कैकाडी समाज, धनगर समाज, हे सगळ्यांचंच म्हणणं आहे हो द्या एवढ्या वेळेस.
बच्चू कडूंनी आमंत्रण दिले त्यांच्याबरोबर या असं, तुम्ही काय त्याच्यावर विचार केलाय किंवा काय त्यांच्यासोबत या असं ते म्हणलं?
नाही नाही, त्यांच्यासोबत आणि आमच्यासोबत काय सगळ्याचं दुःख सारखंच आहे.
सगळं.
सोबत काय कोणी कोणाचे आलं दुःख दोघांचे सारखेच आहेत. शेतकरी म्हणजेच मराठा किंवा शेतकरी म्हणजे जनता इथली, आणि जेवढे शेतकरी आहेत, तेवढे आरक्षणापासून वंचित आहेत. जास्तीत जास्त शेतकरी म्हणतो आम्ही, जास्त संख्येनं शेतकरी असणारा मराठा, धनगर, मुस्लिम एक, बंजारा समाज एक आहे, लिंगायत समाज एक शेतकरी, नेमके शेतकरी म्हणजे हेच आरक्षणापासून वंचित आहेत.
दादा, जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य तुमच्या कानावर आलं असणार आहे. स्वराज्य संघटनेने त्यांच्या गाडीवर हल्लाही केलेला आहे. एकंदरीत जर शंभूराजेंसंदर्भामध्ये त्यांच्या वक्तव्याचा आता पडसाद उमटत असतील तर त्या संदर्भात काही माहिती घेतली का? आपली काय भूमिका आहे?
नाही, कधी झालं?
काल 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 हल्ला झाला होता त्यांच्या गाडीवर.
काल काल
288 उमेदवार, म्हणजे 288च्या 288 जागांवर उमेदवारांची सगळी तयारी झाली, त्याच दृष्टीने तयारी.
नाही, एक टप्पा राहिला. एकूण 7 टप्पे टाकले होते आम्ही चाचपणी करण्याचे, त्यातले एक राहिले, एक दीड राहिला समजा, अर्धवट राहिले, खानदेशचा काही कोपरा.
बाकी 288 करत आहोत.
दादा, थोड्या वेळापूर्वी तुम्ही पूर परिस्थितीची माहिती तुमच्या कार्यकर्त्यांकडनं घेतलेली आहे. अनेक पूरग्रस्तांच्या मदती असतील, शेतकऱ्यांचं जे काय नुकसान झालं त्या संदर्भात तुम्ही थेट मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहात असं काय नेमकी परिस्थिती तुमच्यापर्यंत पोहोचली आणि काय?
हो हो. कोल्हापूर, सांगली, सातारा तो जे बेल्ट आहे सगळा, त्या खालच्या धरणामुळं ती काय कोणची मट्टी टाकली त्यांनी कोणाला माहीत, पलीकडून तिकडं इकडं Maharashtra चा सगळा दिदारा व्हायला लागला आहे. कारण काही काहींना शेतकरी छोटे छोटे आहेत, काही काही त्यांच्या ह्याच्यात जर पाणी गेलं त्यांचे उभे राख रांगोळी होते. त्याच्यामुळे सरकारनं तातडीनं त्यांना मदत द्यायची. मी CM साहेबाला सुद्धा बोलणार आहे तात्काळ नुकसानग्रस्त.